Hello friends, Meera's Maths Corner तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. अन्न आणि नागरी सेवा पुरवठाचे जे आपण लेक्चर्स पाहतो आहेत गणित आणि बुद्धिमत्ता याची IBPS पॅटर्नवरचे, तर आतापर्यंत आपण 12 लेक्चर्स पाहिलेले आहेत. आज हे 13वं लेक्चर आहे. जर तुम्ही ते पाहिले नसतील तर प्लेलिस्टमध्ये जाऊन ते व्हिडिओज पहा, म्हणजे तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. ठीक आहे, आता बघूयात आजच्या लेक्चरमध्ये काही वेगळे प्रश्न आहेत. प्रश्न काय बघा, दिलेली विधाने आणि निष्कर्ष लक्षपूर्वक वाचा. विधानांमध्ये दिलेली माहिती ही सामान्यपणे ज्ञात तथ्यांपेक्षा पैकी वेगळी असल्याचे आढळले तरी ती सत्य आहे असे गृहीत धरून दिलेल्या निष्कर्षापैकी कोणता किंवा कोणते निष्कर्ष दिलेल्या विधानांशी तर्कसंगत आहेत हे तुम्हाला ठरवायचं आहे. आता विधान एक काय बघा, काही लॅपटॉप झाडे आहेत. म्हणजे जर आपण इथं डायग्राम काढली, इथं लॅपटॉप आणि इथं काही झाडे आणि काही लॅपटॉप, हे आहेत झाडे आणि हे आहेत लॅपटॉप. ठीक आहे, असं एक विधान आहे. नंतरचे काय आहे की एकही झाड घर नाही, एकही झाड घर नाहीये, पण लॅपटॉपचा काही संबंध दिलेला नाहीये, त्याच्यामुळे आपण घर इथं साईडला काढू शकतो. ठीक आहे, आता निष्कर्ष काय काढलेत बघा दिलेल्या विधानांवरून. काही घरे लॅपटॉप आहेत, घरे आणि लॅपटॉपचा काही संबंध नाहीये, त्याच्यामुळं ह्याची आपण तर्कसंगती काढू शकत नाही. सर्व घरे लॅपटॉप आहेत, घरे आणि लॅपटॉपचा असा काहीच विधानामध्ये उल्लेख केलेला नाहीये, त्याच्यामुळं तुमचं उत्तर काय येईल, एक किंवा दोन पैकी एकही निष्कर्ष तर्कसंगत नाही असं तुम्हाला इथं उत्तर देता येऊ शकतं. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूयात. गणिताच्या एका परीक्षेत विद्यार्थ्यांना एका विशिष्ट संख्येचा 5/16 भाग काढण्यास सांगितले होते. एका विद्यार्थ्याने चुकून त्या संख्येचा 5/6 भाग काढला तर त्याचे उत्तर योग्य उत्तरापेक्षा 200 ने जास्त होते, तर ती संख्या शोधा. आता जर आपण ती संख्या जर x पकडली तर त्या संख्येचा 5/16 काढायला सांगितलं होता, पण त्यानं काय काढला, 5/6 काढला, म्हणजेच त्या संख्येचा 5/6, आपण असं लिहूया तिथं, ती जी संख्या दिलेली आहे म्हणजे कोणती संख्या आहे x, त्या संख्येचा 5/6 काढलेला आहे. कशाला काय काढायचा होता, पण त्याच संख्येचा 5/16 काढायचा होता. त्यावेळी काय झालं की 200 नी उत्तर जास्त आलं असं तुम्हाला इथं लिहिलेलं आहे. अशा प्रकारचं इक्वेशन येईल. मग आता इथं चा म्हणजे काय केलं आपण, गुणाकार करणार, म्हणजेच काय येईल 5x/6 वजा 5x/16 बरोबर 200 असं तुमचं काय येईल, इक्वेशन येईल. आता बघा 16 आणि 6चा लसावी काढावा लागेल, तो किती येतो, 48 येतो. ठीक आहे, आता तो लसावी काढल्यानंतर त्याचे छेद समान करून घ्या, 6 गुणिले 8 केल्यानंतर 48 येतं आणि इथं 3 केल्यानंतर येईल, म्हणजे 8 पंचे किती आलं 40x वजा 3 गुणिले 5 केल्यानंतर 15x भागिले इथं 48 आणि बरोबर 200 येईल. ठीक आहे, आता पुढे सॉल्व कसं कराल याला, 40 वजा जर 15 केले तर किती येतात बघा, 40 वजा 15 केल्यानंतर येतात 25x बरोबर 200 गुणिले 48. ठीक आहे, 200 गुणिले 48. आता ह्याला भाग घालवावा लागेल. x बरोबर 200 गुणिले 48 आणि भागिले 25, 25 एके 25, 25 8 200, म्हणजेच x बरोबर 48 गुणिले 8 केल्यानंतर काय येतं 8 8 64, 8 चौक 32, 32 आणि 6 38, म्हणजेच ती संख्या कोणती असणार आहे 384 ही ती संख्या असणार आहे असं तुम्ही इथं म्हणू शकता. काय केलेलं आहे अजून एकदा बघूयात आपण. इथं काय कंडिशन दिलेली होती की एक संख्या आहे, त्या संख्येचा 5/16 भाग काढायचा होता, पण एका विद्यार्थ्यानं चुकून काय केलं 5/6 घेतलं, त्यावेळेस त्याचं उत्तर 200 न जास्त आलं. म्हणजे काय केलं आपण 5/6 त्या संख्येचा 5/6 भाग वजा त्याच संख्येचा 5/16 भाग, म्हणजेच काय उत्तर येतं 200 येतं. तर त्यांची वजाबाकी केल्यानंतर तुम्हाला हे सॉल्व्ह केल्यानंतर तुमचं उत्तर येईल 384. हे तुमचं काय येणार आहे उत्तर येणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूयात. एका क्लिअरन्स सेलमध्ये ज्या साडीची छापील किंमत रुपये 10,490 होती ती आता 9,441 किमतीला विकली जाते, तर साडीवर दिलेल्या सवलतीची टक्केवारी काढायची आहे तुम्हाला. तिची मूळ किंमत किती आहे 10,490 आहे, पण ती विकली कितीला गेली आहे 9,441ला. म्हणजे जर इथं भाग घालवला तर वजाबाकी केली तर किती येते बघा, 4 आणि 5 आणि 4 9, इथं 0 आणि इथं 1, म्हणजे ही काय झाली त्याच्यावर दिलेली सवलत झाली. ठीक आहे, आता तुम्हाला काय करायचे आहे सवलतीची टक्केवारी काढायची. आता बघा ही सवलत किती वरती दिलेली आहे, मूळ किंमत आहे 10,490, म्हणजेच जर 10,490 वरती जर 1049 एवढी सवलत दिलेली असेल तर 100 वरती किती दिली, ह्या झिरोला हा झिरो गेला, हे आणि हे सेम आहे, म्हणजेच राहिले किती 10, म्हणजेच 10% एवढी सवलत दिली असं तुम्ही इथं म्हणू शकता. अगदी सोपं आहे, फक्त काय केलेलं आहे की तुम्हाला छापील किंमत दिली, विक्री किंमत दिली, त्या दोघांची वजाबाकी करून तुम्हाला किती सवलत दिली हे काढावी लागेल आणि ती सवलत ही छापील किमतीवर आहे म्हणून त्याला काय करावं लागेल गुणिले 100 करावं लागेल. काय करण्यासाठी तर टक्केवारी काढण्यासाठी. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, EH 11 हे विशिष्ट तर्कानुसार JM 13 असे संबंधित आहे. आता बघा EH आणि 11, EH 11चा संबंध कशाशी आहे JM 13शी आहे. नंतर BE 16चा संबंध आहे GJ 18शी. तर तुम्हाला काय करायचं आहे OR 23चा संबंध कशाशी असेल हे काढायचं आहे. ठीक आहे, आता बघा याच्यामध्ये E नंतर J हा कितवा आहे बघा, F G H I आणि जे. जे किती आहे? 5 नंबरचा आहे. नंतर एच नंतर पण मोजा, एच नंतर 5 जे एल एम एन. ठीक आहे, एच नंतर 5 नंबरला केलं तर एच I जे के राहिला इथं, हा पण 5 नंबरचा आहे. म्हणजे ई नंतर 5वा अक्षर आहे जे, एच नंतरचं 5वा आहे एम, आणि 11 मध्ये जर 2 मिसळले तर किती येतात? 13 येतात. त्याचप्रमाणे बी नंतर 5वं अक्षर आहे जी, ई नंतर 5वं अक्षर आहे जे आणि 16 मध्ये 2 मिसळले. आता बघा ओ नंतर 5वं अक्षर आहे टी आणि आर नंतर 5वं अक्षर आहे डब्ल्यू आणि 23 मध्ये जर 2 मिसळले तर येतात 25. म्हणजेच तुमचं उत्तर काय येईल? टी डब्ल्यू 25 हे तुमचं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. ठीक आहे, अगदी इझी प्रकारचा प्रश्न होता. फक्त तुम्हाला काय करायचं याच्यामध्ये संबंध कसा लागतो ते फक्त शोधून तसाच संबंध तिथं काय करायचा आहे, लावायचा आहे. म्हणजे याचं उत्तर प्रश्नातच दिलेलं असतं, फक्त तुम्हाला संबंध फक्त ओळखायचा आहे तुम्हाला. पुढचा प्रश्न, एक ब्लँकेट रुपये 1148 ला विकले जाते ज्यावेळी 30% तोटा होतो. ही ज्यावेळेस विक्री किंमत असेल त्यावेळेस तोटा किती होतो तर 30% एवढा तोटा होतो. म्हणजे 100 रुपयाचं ब्लँकेट असेल तर ते कितीला विकलं जात आहे? 70 रुपयांना विकलं जात आहे. तर 1148 ला विकलं जात असेल तर त्याची खरेदी किंमत किती हे तुम्हाला इथं भेटेल. मग त्या ब्लँकेटची खरेदी किंमत काढण्यासाठी काय करावं लागेल, इथं तिरकस गुणाकार करावा लागेल. 100 गुणिले 1148 भागिले 70, 7 आला, ह्या झिरोला झिरो गेला, 7 1 7, 7 1 7, खाली राहिले 4, 7 सक 42, 7 चौक 28, म्हणजेच 1640 रुपये ही काय झाली, खरेदी किंमत झाली. आता ही खरेदी किंमत झाली, त्याच्यावरून तुम्हाला काय करायचं आहे की त्या ब्लँकेटवर 5% जर नफा मिळवायचा असेल तर त्याची विक्री किंमत काय असेल हे तुम्हाला विचारलेलं आहे. आता खरेदी किंमत भेटलेली आहे, ठीक आहे, 5% नफा मिळवायचा आहे म्हणजे 100ची वस्तू जर 105 रुपयाला विकली तर त्याचप्रमाणे जर 1640ची वस्तू कितीला विकावी लागेल म्हणजे तुम्हाला काय होईल, 5% नफा होईल. ह्या झिरोला हा झिरो गेला, 164 गुणुले 105 करा, म्हणजेच तुम्हाला त्यांचा गुणाकार केल्यानंतर किती येईल बघा, गुणाकार केल्यानंतर येईल एवढा आणि त्याला भागिले 10 करा, ह्या झिरोला हा झिरो गेला, म्हणजेच तुमचं उत्तर काय आलं, 1722 रुपयांना जर ती वस्तू विकली किंवा ते ब्लँकेट विकले म्हणजेच तुम्हाला त्याच्यावरती 5% नफा मिळेल हे काढता येईल. ठीक आहे, म्हणजे काय केलं आपण, ब्लँकेटची विक्री किंमत माहिती आहे आणि तो टक्केवारीमध्ये तोटा माहिती आहे, त्याच्यावरून तुम्ही खरेदी किंमत काढली आणि त्या खरेदी किमतीनं जर 5% नफ्याला गुणलं तर तुम्हाला काय येईल, 5% नफा मिळवण्यासाठी तो ब्लँकेट कितीला विकावा लागेल हे तुम्हाला समजेल. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, पी स्टार क्यू म्हणजे पी चा वर्ग अधिक क्यू चा वर्ग, तर 8 स्टार 3 स्टार 2 चे मूल्य किती? आता बघा पी चा वर्ग अधिक क्यू चा वर्ग असं लिहिण्यासाठी इथं काय करावं लागेल, 3 स्टार 2 ला कसं लिहू शकतो आपण, 3 चा वर्ग अधिक 2 चा वर्ग, 3 चा वर्ग 9 आणि 2 चा वर्ग 4, म्हणजे याचं उत्तर येईल 13. आता 13 आल्यानंतर राहतं काय की ह्याचं उत्तर आलंय 13, म्हणजे हे इथं लिहिणार स्टारच्या ठिकाणी, पुढे 8 चा वर्ग अधिक 13 चा वर्ग करावा लागेल. ठीक आहे, मग 8 चा वर्ग किती येतो 64, 13 चा वर्ग येतो 169, 9 आणि 4 13, 6 6 12 आणि 1 13 आणि इथं 2, म्हणजेच 233 हे काय असेल त्याचे मूल्य असेल असं तुम्ही इथं म्हणू शकता. फक्त काय इथं अगदी सोपा प्रश्न आहे, दिलेलं काय आहे की स्टारच्या ठिकाणी म्हणजे स्टार जर काढून प्लस करायचं असेल तर पी चा वर्ग अधिक क्यू चा वर्ग करावा. पुढचा प्रश्न बघूयात आपण. जर अधिक आणि वजाची अदलाबदल केली, गुणाकार आणि भागाकाराची अदलाबदल केली तर खालील समीकरणात प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल? गुणाकार म्हणजे तुम्ही लिहू शकता इथे भागाकार, भागाकार म्हणजे इथे लिहू शकता गुणाकार, अधिक म्हणजे वजा आणि वजा म्हणजे अधिक. तर याला कसं रिराईट कराल तुम्ही, 26 भागिले 676 गुणिले 156 वजा 69 आणि अधिक 83. ठीक आहे, आता 26 एके 26, 26 चा वर्गच आहे 676, नंतर 26 एके 26 आणि ह्याला जर तुम्ही गुणलं तर किती येतं बघा, 26च्या पॅडामध्ये हे कितव्या नंबरला आहे, किंवा 13 भाग घातला तर 13 दोन्ही 26, 13 एके 13 खाली राहिले 2, 13 दोन्ही 26, बे एक बे, बे सखे 12, म्हणजे राहतं काय इथं 6 वजा 69 अधिक 83. 6 वजा 69 केल्यानंतर काय येतं वजा 63 आणि अधिक 83 येईल. ठीक आहे, वजा 63 अधिक 83. आता 83 मधून जर 63 वजा केले तर किती येतात 20, आणि मोठ्या संख्येचं साईन आहे प्लस, म्हणजे उत्तर येईल तुमचं 20. ठीक आहे, तर अशा प्रकारे आजचं लेक्चर इथं संपले. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओ पाहता येतील. Thank you.